आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर लवकरच नवरात्रीला सुरुवात होत आहे. येत्या 3 ऑक्टोबरपासून नवरात्री सुरू होत आहे. बघा, नवरात्रीचे जे दिवस असतात अत्यंत उत्साहाचे असतात. आपण आपल्या कुलदेवीची सेवा करण्याचे दिवस असतात आणि या 9 दिवसांमध्ये काही नियम हे आपल्याला पाळायचे आहेत. विशेष करून महिलांनी हे नियम पाळायचे आहेत. बघा, जी करती स्त्री असते घराची, ती जी सेवा करत असते तर त्या सेवेचं जे पुण्य असतं ते पूर्ण घराला मिळत असतं. त्यामुळे बघा, महिलांनी काही नियम पाळणे अत्यंत गरजेचं आहे. महिलांबरोबरच घरातील सर्वांनी हे नियम अवश्य पाळावेत. बघा, आपण जी सेवा या 9 दिवसामध्ये करत असतो आपल्या कुलदेवीची, तर ती सेवा जी आहे तर ती आपल्या पूर्ण कुटुंबासाठी लाभदायक असते आणि त्या सेवेचे आपल्याला अनेक शुभफळं मिळतात. आपण जी काही प्रगती करतो, जी काही सुख समृद्धी भरभराट आपल्या घरामध्ये येत असते, ती सगळी कुलदेवीच्या कृपेमुळेच होत असते. त्यामुळे बघा, या नवरात्रीच्या 9 दिवसात अवश्य काही नियमांचं पालन करायचं आहे. त्याचबरोबर काही ज्या चुका असतात, छोट्या छोट्या चुका असतात, त्या आपल्याला करायच्या नाही आहेत. बऱ्याच जणांना या गोष्टी माहीत नसतात, नियम माहीत नसतात, त्यामुळे देखील हे असं होत असतं. आणि काही प्रश्न देखील आहेत बऱ्याचशा ताईंचे, दादांचे की टाक नसतील तर घट बसवायचा का ताई आम्ही, किंवा घरामध्ये एकाच घरामध्ये 2 घट बसवले तर चालतील का? तर या सगळ्या प्रश्नांची उत्तर मी तुम्हाला देणार आहे. तर बघा, नवरात्राच्या या 9 दिवसांमध्ये आपल्याला घट बसवायचे असतात. आता तुमच्याकडे जर टाकाचे देव असतील, म्हणजे टाक असतील तुमच्या कुलदेवीचा, तर तुम्ही घट बसवू शकता. आता बघा, समजा तुम्ही तुमच्या सासू सासऱ्यांपासून वेगळे राहत असाल तर काय करायचं? तर बघा, तुमच्या सासूबाई जर घट बसवत असतील, त्यांच्याकडे टाक असतील, तर तुम्ही वेगळा घट बसवायचा नाही. कारण बघा, आपलं हे संपूर्ण घर एक असतं. म्हणजे काय, तुम्ही, तुमचे सासू सासरे, तुमचे दीर जाऊ, हे सगळे जे असतात ते आपलं एकच कुटुंब असतं. जरी तुम्ही वेगवेगळ्या घरांमध्ये राहत असाल तरी देखील हे तुमचं एकच घर असतं. त्यामुळे तुमच्या घरातील जर तुमच्या सासूबाई घट बसवत असतील, त्यांच्याकडे टाक असतील, त्या बसवत असतील, किंवा तुमच्या जाऊबाई घट बसवत असतील, त्यांच्याकडे टाक असतील, तर आपल्या घरामध्ये एकच घट हा बसवायचा आहे. तुम्ही वेगळी पद्धत सुरू करायची नाही. आता समजा सेपरेट घरं आहेत आणि मुलांच्या लग्नामध्ये आपल्याला हे टाक करावे लागतात. जर तुम्ही ते केलेले असतील तर मात्र तुम्ही नव्याने ही सुरुवात करू शकता. जर तुमच्या मुलांच्या लग्नात तुम्ही टाक केलेले असतील, कारण ते करावेच लागतात मुलाच्या लग्नामध्ये, मुलीच्या नाही, तर तुम्हाला जो घट आहे तो बसवावा लागेल. पण जर टाक तुमच्या सासूबाईंकडे, जाऊबाईंकडे असतील तर मात्र तुम्ही नवीन घट बसवायचा नाही, कारण एका घरामध्ये एकच घट हा बसवायचा असतो.
आणि शक्यतो ज्यांच्याकडे टाक आहेत त्यांनी हा घट बसवायचा असतो. त्यामुळे बघा, बऱ्याच वेळेला हा प्रश्न मला विचारला जातो, ताई आमच्या सासूबाई जाऊबाई घट बसवतात, त्यांच्याकडे टाक आहे, पण मला बसवण्याची इच्छा आहे, घट बसवावा वाटतोय, मग आम्ही बसवू शकतो का, कारण टाक माझ्याकडे नाही. तर तसं करू नका, एका घरामध्ये एकच घट बसवायचा असतो, 2-3 असे घट नाही. आणि जर बघा तुमच्या सासूबाईंनी तुमच्या जाऊबाईंनी तुमच्याकडे जर टाक दिलेले असतील आणि समजा आता बऱ्याच वेळेला असं होतं की सासू सासरे जे असतात ते म्हातारे झालेले असतात, त्यांना सेवा जमत नाही, तर मग ते त्यांच्या सुनांना देऊ शकतात. जे टाक आहेत तर ते सुनांना देतात आणि घट पण तुम्हीच बसवा असं सांगतात, तेव्हा तुम्ही ते टाक घेऊन ते घट जे आहे ते बसवू शकता. जरी तुम्ही घट बसवत नसाल तरी बाकीच्या सेवा तुम्ही नवरात्रातल्या सगळ्या करू शकता. म्हणजे अखंड दिवा जो आपण लावत असतो घटासमोर, जरी तुमच्याकडे घट नसेल तरी देखील तुम्ही अखंड दिवा हा लावू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. दुर्गा सप्तशतीचे पाठ करू शकता. त्याचबरोबर तुम्ही जो नैवेद्य दाखवतात कडाकण्यांचा तो देखील तुमच्या देवाऱ्यामध्ये करून तुम्ही तिथे ठेवू शकता. बाकी सगळ्या सेवा तुम्ही करू शकता. नवरात्रीमध्ये उपवास करू शकता, काहीच हरकत नाही. ज्यांना 9 दिवसाचे उपवास करणं शक्य नाही ते उठता बसता असा उपवास करू शकतात. म्हणजे नवरात्रीचा पहिला दिवस आणि जो शेवटचा दिवस असतो नवमीचा, तर तो दिवस तुम्ही उपवास करायचा आहे. आणि उपवास सोडत असताना नवरात्रीचा बसता उठता जरी असला, पहिल्या दिवसाचा तुम्ही उपवास केलेला आहे तर पहिल्या दिवसाचा संपूर्ण उपवास करायचा. म्हणजे सकाळ संध्याकाळ तुम्हाला फलाहार किंवा फराळाचे पदार्थच खायचे आहेत आणि दुसऱ्या माळेला तुम्ही सकाळी तो उपवास सोडायचा आहे. आणि शेवटच्या दिवशीचं पण तसंच आहे, संपूर्ण दिवसभर करायचा हा उपवास आणि दसऱ्याच्या दिवशी बरेच जण सोडतात. जशी तुमची पद्धत आहे तसं करायचं, पण संपूर्ण तो दिवसभर उपवास करायचा. असं नाही की सकाळी केलेला आहे आणि संध्याकाळी उपवास सोडलेला आहे, असं नाही. दुसऱ्या दिवशी उपवास तुम्हाला सोडायचा आहे. आता बरेचसे स्त्री पुरुष जे असतात ते 9 दिवसाचे उपवास करतात, म्हणजेच काय नवरत्न करतात. पण बघा, तुमच्या तब्येतीमुळे समजा तुम्हाला काही कारणांमुळे जमत नसेल, आता तुम्ही समजा खूप वर्ष झालं 9 दिवसाचे उपवास करताय, पण यावर्षी तुमची प्रकृती साथ देत नाही आहे किंवा काहीतरी अडीअडचणी आलेल्या आहेत, तर बघा असं मनामध्ये काही आणू नका की आता देवी आपल्यावरती रुसेल, रागवेल, काय होईल. तर मनामध्ये वेडं वाकडं काहीही आणू नका. बघा, ती आपली आई आहे, देवी म्हणजे कुलदेवी म्हणजे आपली आई आहे आणि तिला आईला प्रत्येक आपल्या बाळाची काळजी असतेच असते. आपली आई कधीच आपल्यावरती रागवत नाही, आपण तिची बाळं आहोत. त्यामुळे बघा, मला उपवास जमलेला नाही 9 दिवसाचा, मग मी काय करू, आता काय होईल, असं मनात आणू नका. तुम्हाला यावर्षी जमत नाही आहे, काही हरकत नाही, तुम्ही उठता बसता धरा किंवा तुम्ही देवी आईला सांगा की असं असं मला प्रकृतीमुळे जमत नाही आहे, त्यामुळे मी करू शकत नाही, जमेल तेवढी मी सेवा तुझी करेल, असं तुम्ही मनामध्ये तिची क्षमा मागा, काहीच हरकत नाही. तुमच्या प्रकृतीला झेपत नसेल तर ते तुम्ही करू नका. याशिवाय बघा, आपल्याला काही कामं जी आहेत ती करायची नाही, जसं की नखं कापणे, केस कापणे, अशी कामं आपल्याला नवरात्रामध्ये करायची नाहीत. बरेच जण चप्पल देखील पायामध्ये घालत नाही. तर बघा, यामध्ये आपल्याला चामडं वापरायचं नाही आहे, जो बेल्ट असतो चामड्याचा तो देखील आपल्याला वापरायचा नाही आहे. ज्या वस्तू प्राण्यांना मारून केलेल्या आहेत तर अशा वापरायच्या नाही आहेत, अशा वस्तू आपल्याला वर्ज्य करायच्या आहेत. चुकूनही या नवरात्रामध्ये आपल्याला मांसाहार करायचा नाही आहे. घरात तर अजिबातच करायचं नाही, पण बाहेर जाऊन देखील आपल्याला मांसाहार करायचा नाही. कारण बघा, हे फक्त महिलांसाठीच नियम आहेत असं नाही, तर घरातील सर्वांनी हे नियम पाळा, पुरुषांनी देखील हे पाळायचे आहेत. कारण घरातील स्त्री जेवढ्या मनोभावे, जेवढ्या भक्तिभावाने सगळ्या सेवा करत असते तेवढ्याच तुम्ही देखील केल्या पाहिजेत, तरच काहीतरी अर्थ त्या सेवेला राहत असतो. त्यामुळे बघा, आपल्याला ही कामं जी आहेत ती अजिबात करायची नाही आहेत. या 9 दिवसामध्ये आपल्याला कोणाशीच भांडण तंटा करायचं नाही. घरामध्ये जितकं छान वातावरण निर्माण करता येईल तेवढं करायचं आहे. सगळ्यांशी गोड बोलायचं आहे आणि नवरात्रातच नाही, इतर दिवशी पण घरामध्ये भांडणं होणार नाहीत, वाद लागणार नाहीत, असंच आपल्याला राहायचं आहे. शक्यतो आपल्याला समजून घ्यायचं आहे एकमेकांना. आणि बघा, जेव्हा आपण एकमेकांना समजून घेतो तेव्हाच ते नातं टिकत असतं, घरामध्ये वादविवाद होत नाही. तर या नवरात्रीमध्ये देखील आपल्याला हे छोटे छोटे काही गोष्टी त्या पाळायच्यात. घरातलं वातावरण हे छान गोडी गुलाबीचंच ठेवायचं आहे. घरामध्ये चिंतन, मनन, जप हे वातावरण ठेवायचं आहे. प्रत्येकाने एक 10 मिनिटं तरी आपल्या कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे. कुलदेवीचं नामस्मरण करण्यासाठी तुम्ही तुमच्या कुलदेवीचा जप करू शकता किंवा नवार्णव मंत्र जो असतो ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे हा तुम्ही उच्चार करायचा आहे किंवा या नवार्णव मंत्राचा जप तुम्ही करा. घरातील प्रत्येक सदस्याने हा जप जो आहे तो आपल्या घरामध्ये आपल्या कुलदेवीसमोर करायचा आहे. आता बघा, अखंड दिवा बऱ्याच जणांच्या घरामध्ये असतो, घट असतात. तर आपल्याला काय करायचं आहे, शक्यतो कुठे आपल्याला गावाला मुक्काम करायचा नाही. आता तुम्ही सकाळी जाणार आहात आणि संध्याकाळी येणार आहात तर चालेल. आता आपण जॉबला वगैरे जर असाल तर सकाळी जाऊन आपण संध्याकाळी येतोच, पण शक्यतो कुठे मुक्काम पडेल 2-3 दिवस असं तुम्ही जाऊ नका. या नवरात्रामध्ये शक्यतो आपल्याला आपल्या घरामध्येच थांबायचं आहे. सकाळी जाऊन संध्याकाळी येणं शक्य असेल तर अशा ठिकाणी तुम्ही जावा, पण घराला कुलूप लावून तुम्ही कुठेतरी राहणार आहात आणि घरामध्ये घट आहेत हे खूप चुकीचं आहे. त्यामुळे असं आपल्याला करायचं नाही. किंवा मग तुम्ही असे काहीतरी अरेंजमेंट करा, तुम्ही नसताना घरामध्ये कोणता तरी सदस्य थांबणारा पाहिजे आणि घर जे आहे ते आपलं लॉक नसायला पाहिजे. तर अशी तुम्ही अरेंजमेंट करा, कोणतरी थांबावं तुम्ही बाहेर गेल्यानंतर, किंवा मग तुम्ही असे मुक्काम बाहेर करू नका, याची तुम्ही काळजी घ्या. आता बघा, तुम्ही समजा घट बसवलेला आहे आणि तुम्हाला समजा पिरियड आलेले आहे मध्ये, तर काय करायचं, तर त्या 4 ते 5 दिवसांमध्ये तुम्ही तुमच्या शेजारी जे कोण आहेत किंवा तुमचे एखादे नातेवाईक आहेत तर त्यांच्या हातून तुम्ही आरती करून घ्या, दिवा लावून घ्या किंवा पाणी शिंपडतात घटाला, ते तुम्ही सर्व त्यांच्याकडून करून घ्यायचं आहे. तर बघा, त्याशिवाय समजा या घटाच्या पिरियडमध्ये, या काळामध्ये जर सुतक वगैरे पडलेलं असेल तरी देखील आपल्याला काय करायचं आहे, शेजारी पाजारी ज्या कोण स्त्रिया असतील त्यांच्याकडून किंवा नातेवाईक आहेत तुमचे कोणतरी लांबचे, तर त्यांच्याकडून तुम्ही ही सेवा करून घेऊ शकता, शेजाऱ्यांकडून करून घेऊ शकता. अशा वेळेला कोणीही अडवत नाही, कारण ही जी सेवा आहे ती खूप अशी उच्च कोटीची सेवा आहे आणि कोणीच कोणाला अशा बाबतीत अडवत नाही. तर तुम्ही त्यांच्याकडून हे करून घ्या. पण बघा, आपल्याला अवश्य ही सेवा करायची आहे. तुम्हाला जरी करायचं नसेल तरी इतर तुम्ही कोणाकडून तरी ही सेवा करून घ्यायची आहे. यदा कदाचित जर जो अखंड दिवा लावलेला असतो आपण तो काही कारणांमुळे विझला तरी देखील घाबरून जाऊ नका. शुभ अशुभ काही मनामध्ये शंका आणू नका. तो दिवा पुन्हा प्रज्वलित करा, देवी आईची माफी मागा. बघा, आधीच मी तुम्हाला सांगितलेलं आहे, ती आपली आई आहे आणि आपल्या बाळांना कधीच ती काही होऊ देत नाही किंवा आपल्या बाळांवरती रुसत देखील नाही. त्यामुळे काही मनामध्ये अशा शंका आणू नका. आता बघा, ज्यांच्या मुली बाळंत झालेल्या आहेत आणि त्या माहेरात आहेत, तर काय करायचं बघा, तुमच्या मुलींना तुम्ही सेपरेट रूममध्ये तिथे ठेवू शकता आणि जो घट आहे तो दुसरीकडे तुम्ही बसवू शकता किंवा अशी अरेंजमेंट करा तुम्ही की शक्यतो तिथे त्यांचं जाणं येणं होणार नाही आणि घट जो आहे तो सेपरेट राहील, अशी तुम्ही काहीतरी अरेंजमेंट तिथे करू शकता. याशिवाय बघा, आता विधवा महिला घट बसवू शकतात का, तर हो, विधवा महिला देखील घट बसवू शकतात. तुमच्याकडे टाक असतील तर तुम्ही अवश्य तो घट बसवू शकता. यामध्ये कुठलीच शंका मनामध्ये ठेवू नका. तुम्ही तुमच्या मुलांकडून बसवून घेऊ शकता, तुम्ही स्वतः देखील तो घट बसवू शकता. आता बघा, घटाला माळा असतात, 9 दिवसाच्या 9 माळा असतात. तर काय करायचं, समजा एखाद्या दिवसाची माळ तुमच्याकडून चुकून घालायची राहिली तर काय करायचं, मनामध्ये काही शंका आणू नका. चुकून हे होतं बऱ्याच जणांच्या हातून, काहीतरी कामामुळे जमत नाही किंवा ते विसरून जातं. तर काय करायचं, शेवटच्या दिवशी जेवढ्या जेवढ्या दिवसाच्या माळा तुमच्या घालायच्या राहिलेल्या आहेत तर त्या दिवशी घटाला त्या घालायच्या आहेत.
किंवा तुम्हाला रोज जरी नैवेद्य वेगळा वेगळा बनवून तिथे घटाला दाखवणं शक्य नसेल किंवा कुलदेवीच्या फोटोला टाकाला दाखवणं शक्य नसेल तर कमीत कमी तुम्ही साखर भात किंवा साखरेचा तरी नैवेद्य तिथे ठेवायचा आहे. बघा, कुठल्याही मनामध्ये शंका न आणता शुद्ध मनाने पूर्ण विश्वासाने जर तुम्ही या गोष्टी केल्या तर बघा सगळं काही खूप चांगलंच होतं. त्याशिवाय या नवरात्रीच्या दिवसांमध्ये जर तुमच्या घरी एखादी सवाशीण महिला आली किंवा एखादी छोटी मुलगी आली किंवा कुमारिका मुली आल्या तर त्यांना हळद कुंकू लावायचं, सवाशीण महिलांची ओटी भरायची आहे तुम्हाला. जर कुमारिका आलेल्या असतील तर त्यांना नक्कीच तुम्ही काहीतरी भेटवस्तू द्या, जी त्यांना उपयोगाला येईल अशी तुम्ही वस्तू द्या. तर अशा प्रकारे तुम्हाला त्यांचा मानसन्मान करायचा आहे. कारण बघा, कुमारिका मुली किंवा स्त्री म्हणजेच देवीचं रूप असतात आणि अवश्य आपल्याला हे जे काम आहे ते करायचं आहे. आणि नवरात्रीच्या दिवसातच नाही, इतर दिवशी कोणीही अशा प्रकारे कुमारिका किंवा सवाशीण महिला घरी आल्या तर नक्कीच त्यांना हळद कुंकू लावून त्यांची ओटी भरायची आहे. तर या गोष्टी ज्या आहेत छोट्या छोट्या आपल्याला त्या पाळायच्या आहेत. या नवरात्रीच्या ९दिवसांमध्ये नक्की तुम्ही त्यांचं पालन करा. शक्य झालं तर दुर्गा सप्तशतीचे पाठ तुम्ही करा आणि अशा प्रकारे आपल्याला कुलदेवीची सेवा करायची आहे आणि या गोष्टींच्या पालन करायचे आहे.